विठुरायाच्या दर्शनानंतर मुख्यमंत्र्यांनी एक मोठी घोषणा केली आहे. पुढील 3 महिन्यात pandharpur कॉरिडॉरचं काम सुरू होणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. लवकरच पंढरपुरात कॉरिडॉर उभं राहणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे.
कॉरिडॉरचं काम जे आपल्याला करायचं आहे त्याचा एक ब्रॉड आराखडा आपण तयार केलेला आहे. त्यामध्ये आपला प्रयत्न असा आहे की काही प्रॉपर्टीज आपल्याला ॲक्वायर कराव्या लागतील, पण त्या लोकांना कुठल्याही परिस्थितीत विस्थापित न करता अतिशय चांगलं कम्पेन्सेशन द्यायचं. ज्यांची दुकानं आहेत त्यांना दुकानं द्यायची आणि कम्पेन्सेशन द्यायचं. घराच्या लोकांनाही अतिशय चांगलं कम्पेन्सेशन द्यायचं. मी असं म्हणेन की आतापर्यंत कुठल्याही प्रोजेक्टमध्ये मिळालं नाही असं कम्पेन्सेशन या ठिकाणी आम्ही देणार आहोत. हेही लपवालपवी न करता लोकांना विश्वासात घेऊन हे काम लवकर सुरू करायचं आहे. आम्हाला पुढच्या 3 महिन्यात आम्हाला ॲक्विजिशनचं काम सुरू करायचं.
Zee 24 Taas.